नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान आणि सुंदर पद्धतीने 10 बाय 2 म्हणजेच 10 ते 2 टिपक्यांचीच कोलम रांगोळी काढून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. इथे मी 5 रांगोळी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजेच 5 टिपक्यांच्या रांगोळी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने काढून दाखवणार आहे. मी इथे तुम्हाला रांगोळी रफ बुकच्या साहाय्याने काढून दाखवत आहे. अशा रांगोळी तुम्ही अंगणात किंवा पाटाखाली, देवघरात पाटाखाली काढलात तरी उत्तम दिसेल आणि सुंदरही दिसेल. त्यामध्ये तुमच्या आवडीचे रंग भरा की अजूनही छान रांगोळी वाटून जाईल. अशा रांगोळी दिसायलाही सुंदर दिसतात आणि झटपटही होतात, अगदी कमी वेळात आणि कमी जागेत सुद्धा. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपल्याकडे पुरेसा वेळ नसतो, तर तुम्ही अशा रांगोळी नक्की ट्राय करा. एक वेळा जरी पाहिली तरी तुम्हाला नक्की समजून जाईल. रांगोळीचे टिपके काढण्यासाठी तुम्हाला साहित्य लागणार म्हणजेच टिपक्यांचे कागद. ते मार्केटमध्ये इझिली 15 ते 20 रुपयांमध्ये मिळून जातो. काही जण असे टिपके पट्टीच्या साहाय्याने, मेजरमेंटच्या साहाय्याने करून घेतो, तर असं तुम्ही करू नका. टिपक्यांचा कागद मार्केटमध्ये मिळून जातो. तुम्ही फक्त जेवढे तुम्हाला टिपके हवे आहेत त्या टिपके तुम्ही इझिली रांगोळी जरी कागदावर टाकली तरी रांगोळी पसरली तरी ते टिपके आपोआप येऊन जातील. मी मागे बऱ्याच अशा फ्री हँड रांगोळ्या तसेच टिपक्यांच्या रांगोळ्या मोठ्यातल्या मोठ्या अगदी छोट्यातल्या छोट्या देखील व्हिडिओ अपलोड केलेली आहे. ज्यांनी कोणी पाहिलेली नसेल तर पाहून घ्या आणि तुम्ही या रांगोळी नक्की ट्राय करा. याच्यामध्ये रंग भरला तुमच्या आवडीचे की अजूनही सुंदर दिसून जाईल. व्हिडिओला जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अजून नवनवीन रांगोळ्या, टिपक्यांच्या रांगोळ्या, फ्री हँड रांगोळ्या तसेच बरेच काही रांगोळ्या पाहायला मिळतील. टिपक्यांच्या रांगोळ्या आपण म्हणतो की बऱ्याच वेळ जातो, तर असं काहीच नाही. तुमच्याकडे जर कागद, टिपक्यांचा कागद जर अवेलेबल असेल तर इझी आणि लवकरात लवकर होऊन जाते. अशा रांगोळ्या दिसतात की एकदम कडक आहेत, जमणार नाहीत, तर असं काहीच नाही. अगदी कमी वेळात होऊन जाईल अशा रांगोळ्या आहेत. जर अशा टिपक्यांच्या रांगोळ्या तुम्हाला सकाळच्या घाई गडबडीमध्ये काढायला अवघड वाटत असतील तर मी फ्री हँड रांगोळ्या देखील व्हिडिओ अपलोड केलेली आहे.
येत्या मार्गशीर्ष महिन्यात अशा रांगोळ्या तुम्ही पाटाखाली नक्की ट्राय करा. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी मार्गशीर्ष महिन्यात उपवास कसा करायचा हे देखील मी व्हिडिओ अपलोड केलेली आहे. ज्यांनी कोणी पाहिलेली नसेल तर पाहून घ्या. अजून मी मार्गशीर्ष महिन्यात रांगोळ्या काढतील अशा देवींच्या रांगोळ्या अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही त्याही व्हिडिओ पाहून घ्या. मी या व्हिडिओमध्ये फक्त 5च रांगोळ्या 10 ते 2 टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहे. सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत, तुम्ही पाहून घेऊ शकता. याच्यामध्ये जर तुम्ही रंग भरला तुमच्या आवडीचे की अजूनही सुंदर दिसेल. ही आहे 5वी रांगोळी. हे पहा, मी छान असा स्टार काढून घेतलेला आहे. तुम्ही एक वेळा जरी रांगोळी पाहिली तरी तुम्हाला कळून जाईल की काय कसं टिपके जोडलेले आहेत ते. व्हिडिओ जर आवडले असेल तुम्हाला तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कुठली रांगोळी आवडली आहे याच्यामधली. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.